परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. कुसुमाग्रजांनी मराठीच्या दुरावस्थेवरती लिहिलेली ही ओळ मराठी भाषेसमोरील आव्हान सांगते. मराठी भाषा मेली तरी चालेल, पण इतर भाषेचं ज्ञान हे आपल्याला असलंच पाहिजे, ही भावना महाराष्ट्रातील लोकांची झाली आहे. दुसऱ्या भाषेचे पाय चेपत बसले तर मराठी लयास जाईल, हे कुसुमाग्रजांनी त्यावेळीच ओळखलं होतं, जे आज प्रत्यक्षात येताना दिसतंय. काल सरकारने या संबंधितच एक निर्णय घेतला, ज्यामध्ये पहिलीपासून ते पाचवी पर्यंतच्या मुलांना तिसरी भाषा शिकण्याची सक्ती केली आहे. ही सक्ती हिंदीसाठी केली जात असल्याचा आरोप करत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हा मराठी भाषेला संपवण्याचा घाट सरकारने घातल्याचा असल्याचं म्हटलंय. जर राज्यातील हिंदी भाषेची सक्ती मागे घेतली नाही तर संघर्ष अटळ आहे, असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय. तर दुसरीकडे राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसेंनी हा मुलांच्या भविष्यासाठी एक चांगला निर्णय असल्याचं सांगितलंय. आजपासून राज्यातील शाळा उघडल्या आहेत. त्याच दिवशी पेटलेला हा भाषेचा वाद आहे तरी काय? शासनाच्या निर्णयामध्ये काय म्हटलंय? राज ठाकरे म्हणतायत त्याप्रमाणेच खरंच मराठीला संपवण्याचा प्रयत्न होतोय का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. दोन महिन्यांपासून महाराष्ट्रातील राजकारणात हिंदी भाषेचा मुद्दा चर्चेत आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस ला नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिलीपासून ते पाचवी पर्यंतच्या मुलांना हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवण्याची सक्ती केली. महाराष्ट्रातील काही शैक्षणिक संघटनांनी आणि मनसेनी या निर्णयाचा कडाडून विरोध करत मराठी भाषा संपवण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं होतं. या मुद्द्यावरून त्यांनी सरकारला चांगलंच घेरलं. त्यावर सरकारने नमते होत राज ठाकरे यांची मागणी मान्य करून हिंदी भाषेवरील सक्तीचा निर्णय मागे घेत असल्याचं त्यांना सांगितलं. पण त्या संबंधित कोणताही शासन आदेश काढला गेला नव्हता. त्यामुळे हिंदीची सक्ती कायम राहणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यातच काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत भाषेच्या विषयावर महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्यामध्ये हिंदी ही अनिवार्य नसून पर्यायी भाषा असल्याचं म्हटलं आहे. पण ही पर्यायी भाषा कशासाठी हवी आहे असा एक सूर सध्या महाराष्ट्रात निघतोय. मनसेकडूनही या निर्णयाचा विरोध केला जात असून हा मराठीच्या अस्तित्वावर घाला असल्याचं म्हटलंय. काय म्हटलंय बरं या निर्णयात? तर कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्षण विभागाकडून एक नवीन सुधारित शासन आदेश काढण्यात आला, ज्यामध्ये असं म्हटलं गेलंय की राज्य अभ्यासक्रमात आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी साठी हिंदी ही सर्वसाधारण तृतीय भाषा असेल. या ठिकाणी कुठेही सक्ती किंवा अनिवार्य असा शब्द वापरलाच गेला नाहीये. आधीच्या शासन निर्णय हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य असेल असा स्पष्ट उल्लेख होता. आता तो बदलून सर्वसाधारण केला आहे.
ज्याचा सरकारकडून वारंवार उल्लेखही केला जातोय. या ठिकाणी हिंदीची सक्ती केली असल्याचं कुठेही दिसत नाहीये, तरीही हिंदी लादली जाते असं का म्हटलं जातंय? त्यासाठी पुढे काय लिहिलंय ते पाहूया. हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शविणाऱ्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान वीस इतकी असणे आवश्यक राहील. म्हणजे त्या वर्गात वीस पेक्षा जास्त मुलं असतील त्यांनाच किंवा त्याच वर्गातील मुलांना दुसरी भाषा शिकवली जाईल. आधीच आपल्याकडील मराठी माध्यमांच्या शाळांची परिस्थिती इतकी खराब झाली आहे की अनेक शाळात मुलं नाहीत म्हणून बंद कराव्या लागतायत. त्यात आता वीस मुलं कुठून येतील? एकट्या मुंबईचे उदाहरण घेतले तर गेल्या काही वर्षात मुंबईतील एकशे बत्तीस मराठी शाळा बंद झाल्या आहेत. याचा अर्थ असा की ज्या शाळेमध्ये वीस पेक्षा कमी पटसंख्या असेल त्या शाळेत हिंदी हीच तृतीय भाषा असेल. बरं, आपण असं मानून चाललो की वीस पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळेंमध्ये तर पर्याय आहे, पण त्यालाही काही नियम लावण्यात आले आहेत. इथे पुढे पहा काय म्हटलंय. या विद्यार्थ्यांना हिंदीऐवजी या इतर तृतीय भाषा शिकण्याकरिता उपरोक्त प्रमाणे विहित किमान वीस विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शविल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरिता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. म्हणजे मुलांना पहिलीपासून तीन भाषा तर शिकाव्याच लागणार आणि हिंदी ही प्राथमिक पर्याय आहे. जर कोणाला हिंदी शिकायची नसेल तर तो विद्यार्थी इतर भाषा निवडू शकतो, पण त्यासाठी त्याला अजून वीस मुलांचं समर्थन असावं लागेल, तेव्हा त्याला दुसऱ्या भाषेचा शिक्षक मिळेल. आता प्रश्न असा येतो की पहिलीच्या मुलांची पर्यायी भाषा निवडण्याची बौद्धिक क्षमता असेल का? त्याला हिंदीऐवजी कोणती भाषा निवडायची हे कसे कळेल? आणि इतक्या लहान मुलांवर हा निर्णय घेण्याची जबाबदारी सोपवून सरकार काय सिद्ध करू पाहत आहे? ज्या वयात नुकतेच मुलं आपली मातृभाषा शिकण्याचा प्रयत्न करत असतात त्या वयात त्याला इतर भाषांची समज कुठून असणार? त्यामुळे शिक्षक जी भाषा शिकवतील मुलं ती भाषा शिकण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे हिंदीच तृतीय भाषा म्हणून पुढे येईल. यावरून असं लक्षात येतं की सरकारने हिंदीची सक्ती काढली नसून फक्त शब्दांमध्ये फेरफार केली आहे आणि पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा मनसुबा कायम केलाय. त्यामुळे राज्यातील मराठी प्रेमी संघटना आणि मनसेने सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. अठरा जून रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी सरकारने आपला निर्णय बदलला नाही तर संघर्ष अटळ असल्याचं सांगितलंय. काँग्रेस देखील मराठी भाषेच्या मुद्द्यावर मैदानात उतरली आहे. पण प्रश्न येतो की महाराष्ट्रातच तृतीय भाषेची सक्ती का आणि तीही हिंदीच? कारण देशातील इतर राज्यांमध्ये कुठेही हिंदी भाषा ही अनिवार्य नाही. त्यामुळे मराठी भाषेच्या अस्मितेचाही प्रश्न इथे येतो. राज्यात आधीपासूनच इयत्ता सहावी पासून पुढे हिंदी ही पर्यायी भाषा अस्तित्वात आहे. मग पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती का केली जातीये? या धोरणामुळे मराठी भाषेचं स्थान धोक्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. आधीच पालकांनीही मराठी शाळांकडे पाठ फिरवली असून इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी मराठीवर आक्रमण केलंय. राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकणाऱ्या अनेक मुलांना मराठी बोलताही येत नाही. त्यात आता तृतीय भाषा आली आहे, म्हणजे मराठी अजून मागे जाईल अशी भीती वर्तवली जाते. पण सरकारने मात्र हे सगळं खोटं असल्याचं म्हणत मराठी भाषेलाच प्राथमिकता असेल असं सांगितलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तिसरी भाषा असायला हवी की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.